बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शारदीय नवरात्र चालू होणार आहे. शारदीय नवरात्रामध्ये आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना करत असतो. आपल्या कुळाचारानुसार आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो. प्रत्येक घरामध्ये घटस्थापना केली जाते. ज्या घरामध्ये घटस्थापना केली जात नाही त्या घरामध्ये अखंड दिवा लावला जात असतो. माझ्या तरी माहितीने प्रत्येक घरामध्ये घटस्थापना केली जाते, अखंड दिवा लावला जातो. पण मी तुम्हाला सांगते की आपल्या घरामध्ये जेव्हा घटस्थापना करणार आहोत किंवा नवरात्रांमध्ये आपण अखंड दिवा, दुर्गा सप्तशती असे अनेक सेवा करणार आहोत, तर तुम्हाला मी आवर्जून सांगते की तुम्ही तुमच्या घरामध्ये नवरात्रामध्ये आपल्या घरात मंगल कलश नेहमीच असला पाहिजे. ज्या घरामध्ये मंगल कलशची स्थापना केली जाते त्या घरामध्ये दुःख, अडचणी, कटकटी किंवा ज्या गोष्टी तुमच्या होत नसतील, अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये मंगल स्थापना किंवा मंगल कलशाची स्थापना आवर्जून केली गेली पाहिजे. प्रत्येक घरामध्ये मंगल कलश ही स्थापना केली गेलेली असेल किंवा काही घरांमध्ये मंगल कलश ही स्थापना केली गेली असेल. पण मी तुम्हाला आवर्जून सांगते की तुमच्या घरात जर मंगल कलश स्थापना केलेला नसेल तर तुम्ही आवर्जून तुमच्या घरामध्ये मंगल स्थापनाची स्थापना नक्कीच तुम्ही आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या घरामध्ये मंगल कलश स्थापना का करत असतो? मंगल कलश हा आपल्या कुलदेवतेचं प्रतीक म्हणून आपण आपल्या घरामध्ये स्थापना करत असतो. तर याचे नियम काय किंवा आपण कधी सेवा करायची, कशी सेवा करायची, तर याला नियम कोणते? तर तुम्हाला मी सांगते की मंगल कलशाला आपल्या घरामध्ये जर स्थापन केलं, त्याच्या नावातच आहे की मंगल कलश आपल्या घरामध्ये नेहमी मंगलमय होत राहील आणि आपल्या घरामध्ये नेहमी वातावरण मंगलमय होईल. ज्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना केली गेलेली असते त्या घरात कोणत्याच गोष्टीची अडचण नक्की नक्कीच येत नाही. आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यावरती नेहमीच असतो. मंगल कलश असं म्हटलं जातं की मंगल कलश ज्या घरामध्ये आपण स्थापन केलेला असेल किंवा ज्या घरामध्ये स्थापन केलेला असतो त्या घरामध्ये देवदेवतांचा आशीर्वाद असतो. मंगल कलश आपण जेव्हा आपल्या घरामध्ये स्थापना स्थापन करणार आहोत त्या घरामध्ये मंगल कलशा कलश हा ब्रह्म, विष्णू, महेश ह्या तिन्ही अवतार आणि आपले कुलदेवता म्हणजे देवदेवतेंचा आशीर्वाद आणि नंतर आपल्या कुलदेवतेचा आशीर्वादही आपल्यावरती होत असतो. म्हणून तुम्हाला सांगते की मंगल कलश तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मांडायचा आहे आणि त्याचे नियम कोणते किंवा आपण काय करू शकतो, तर मी तुम्हाला नक्की सांगेल की याची सेवा काय. तर नेहमी तू नेहमी आपल्याला कधी पाणी चेंज करायचं किंवा आपल्याला कसं मांडणी करायची तर मी दाखवते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे की तुम्हाला एका छोट्या डिशमध्ये, म्हणजेच आता बघा ह्या ठिकाणी मी तांदूळ घेतलेले आहेत, दिसत आहेत का? तांदूळ घ्यायचे. ह्या तांदूळांना आपल्याला हळद कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या देवाऱ्यातही स्थापन करू शकतात.
देवाऱ्यात स्थापन करायचा असेल तर तुम्ही देवाऱ्यात स्थापन करू शकतात किंवा देवाऱ्याच्या बाजूलाही तुम्ही स्थापन करू शकतात. कोणत्याही दिशेला तुम्ही ईशान्य कोपऱ्याला ठेवू शकतात, उत्तरेला ठेवू शकतात, फक्त दक्षिण दिशा सोडली तर तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकत नाही. तुम्हाला तर ठेवायचा असेल, तुम्हाला वाटलं असेल की तुम्ही तुमच्या देवारा छोटा आहे की देवारा ठेवू शकत नाही किंवा देवारा आपल्याला वरती टांगलेला असेल तर तुम्ही तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला किचनमध्येही तुमचा जो ईशान्य कोपरा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करता येऊ शकते. पण मग तुमच्या घरामध्ये तर नॉनव्हेज तर होत असेल किचनमध्ये तर तुम्हाला त्या घरा म्हणजे किचनमध्ये आपल्याला स्थापन करता येत नाही किंवा स्थापना करता येत नाही, म्हणून तुमच्या घरामध्ये तुम्ही नॉनव्हेज खात नसणार किंवा तुम्ही सगळेजण तुम्ही नॉनव्हेज सोडलेलं असणार तर तुम्ही तुमच्या किचनमध्येही मंगल कलशाची स्थापना करू शकतात. एकदम साप सोपा आणि साध्या पद्धतीचा आपल्याला मंगल कलश हा आपण स्थापन करणार आहोत. तुम्हाला एका डिशमध्ये तुम्हाला एका डिशमध्ये तांदूळ घ्यायचे आणि जेव्हा आपल्याला असे पांढरे शुभ्र तांदूळ आपल्याला ठेवायचे नसतात मग त्याला आपण हळदी कुंकू वाहून घेऊया. हळदी कुंकू वाहत असताना आपल्याला कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे, कुलदेवतेचा मंत्र म्हणायचा आहे. आता तुमची कुलदेवता जी असेल तुम्ही त्या कुलदेवतेचं नामस्मरण करून आणि कुलदेवतेचा आपल्याला आपण नेहमी नामस्मरण करून आणि मंगल कलशाची आपल्याला स्थापना करायची आहे. तुम्ही नाहीतर मग गायत्री मंत्रही म्हणू शकतात, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा बी तुम्ही जप करू शकतात. तर नेहमी तुम्ही जेव्हा स्थापना करणार तर तुम्ही हा मंत्र बोलू शकतात. शक्य असेल तर तुमचं श्री सूक्त तुम्ही म्हणू शकतात. म्हणजे आपण जेव्हा मंगल कलश स्थापन करू तर तुम्हाला मंगल कलशाला स्थापन करताना तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चेही म्हणू शकतात, श्रीसूक्ताचं पठण करू शकतात किंवा तुमच्या कुलदेवतेची जी कुलदेवता असेल तुम्ही त्या कुलदेवतेचं नामस्मरणही करू शकतात. आपली साडेतीन मुहूर्ता साडेतीन देव देवींपैकी तुम्ही एक तुमची कुलदेवता जी असेल त्या कुलदेवतेचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही श्रीसूक्त करा, नंतर हा मंत्र सांगितला तो मंत्र ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं श्रीसूक्तमचं जेव्हा तुम्ही कलशाला स्थापन करणार तर तुम्हाला तशा प्रकारे बोलायचं आहे. तर तुम्हाला कळालं की त्याच्यामध्ये हळदी कुंकू व्हायला आणि त्या ठिकाणी आपल्याला तांदूळ घेतल्यानंतर तिथं असेच नाही ठेवायचे. तुम्हाला विड्याची पानं तर भेटली तर अतिउत्तम, नाही भेटली तर मला नाही भेटली म्हणून मग मी प आंब्याची पाने कलशाला ठेवणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सुपारी पाहिजे, म्हणजे सुपारी आणि एक रुपयाचं नाणं. तर एक रुपया आणि सुपारी आपल्याला कलशमध्ये टाकायचं आहे आणि कलशमध्ये आपण ठेवून देणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण मंगल कलशाची स्थापना करून घेऊया. तर मंगल कलश आपण आपण ज्या ठिकाणी तांदूळ घेतलेले आहेत त्या तांदूळांवरती आपल्याला असा मंगल कलश स्थापन करायचा आहे. त्याच्यात मी आधीच पाणी भरून ठेवलेले आहे, आपल्याला नक्कीच पाणी भरायचं आहे आणि पाणी भरल्यानंतर तुम्ही मग मंगल कलश ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात सुपारी, त्याच्यानंतर नाणं. आणि जेव्हाही तुम्ही ही सेवा करणार त्यावेळेस आपल्याला दिवाबत्ती नक्कीच करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी कोणतीही सेवा कर करत असताना आपल्याला अग्नीला साक्षी करून आणि आपल्याला अग्नी स्वरूपात किंवा अग्नीला साक्षी करून आपल्याला कोणतीही सेवा करायची असते, म्हणून मी ह्या ठिकाणी दिवा लावून घेतलेला आहे. दिवा अगरबत्ती पण लावलेल्या आहेत, अगरबत्ती लावून ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग मी एक रुपया आणि त्याच्यामध्ये एक रुपया आणि सुपारी टाकून दिलेली आहे. त्या मंगल कलशमध्ये आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. तुमच्याकडे फूल असेल तर फुलही टाकू शकता त्याच्यामध्ये, नाही टाकलं तरी चालणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, मंगल कलश आपण आता हे झालं, त्याच्यानंतर मग आपण त्याला पाच रेषा ओढून घ्यायच्या असतात. तर आपल्याला खालून वरती ओढायच्या आहेत. ह्या वेळेस आपल्याला मंत्र बोलायचा आहे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. हा मंत्र करून आपल्याला असं नेहमी बोलून आणि नेहमी जेव्हा पण आपण मंगल कलशाची स्थापना तुम्ही नवरात्रामध्ये करणार असणार तर नक्कीच आवर्जून नक्कीच हा मंगल कलश तुम्ही तुमच्या घरामध्ये मांडा, म्हणजे तुमच्या घरात सगळं मंगलमय होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे पाच विड्याची पानं किंवा मग आंब्याची पानं तुम्ही पाच घ्या, सात घ्या, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ठेवू शकतात. तशाच प्रकारे असं ठेवल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला मग नारळ ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर मंगल कलशाची स्थापना एकदम साप साधी आणि सोपी आहे आणि तुम्ही अशा प्रकारे स्थापना करू शकतात. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही त्याला मंगल कलश स्थापन झाल्यानंतर त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर फूल अर्पण करा. तुम्हाला गजरा भेटला तर अतिउत्तम, नाही भेटला तरी चालणार आहे. तुम्हाला तुम्हाला मग तुम्ही फूल अर्पण करायचं आहे. फूल अर्पण केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी गजराही ठेवू शकता किंवा मग फूल अर्पण करायचं आहे. आणि आपल्या घराच्या आरोग्यासाठी आणि सु सुखसमृद्धीसाठी आपल्याला हा मंगल कलश स्थापन करायचा आहे. अशा प्रकारे एकदम साधा आणि सोप्या पद्धतीने आपण आपल्या घरामध्ये देवघरात आपण मंगल कलशाची स्थापना करायची आहे. तर आता सगळ्यांना प्रश्न पडणार आहे की मग याच्यातली पानं कधी चेंज करायची, नारळ कधी चेंज करायचं. जर तुमचं नारळ खराब झालं किंवा मग त्याला कोंब आला, नारळ जर खल खराब झालं तर तुम्ही मंगळवारी चेंज करू शकतात, नंतर तुम्ही शुक्रवारी करू शकतात, जो देवीचा वार असतो त्या दिवशी. आणि नारळ आणि सगळ्या गोष्टी मंगल कलश हा स्वच्छ दर महिन्याच्या पौर्णिमा जेव्हा येते त्या पौर्णिमेला तुम्ही हा मंगल कलश स्वच्छ धुवून त्याच्यातली पानं, नारळ हे पौर्णिमेला तुम्हाला चेंज करायचं असतं. म्हणून तुम्ही आवर्जून ह्या गोष्टी तुम्ही जर तुम्हाला वाटलं की चेंज करायचं आहे नारळ खालचे तांदूळ, पाणी, सुपारी वगैरे सगळ्या गोष्टी चेंज करायच्या असतील तर तुम्ही पौर्णिमेला स्वच्छ महिन्यातून एकदा स्वच्छ करायचा आणि तो चेंज करायचा. आणि तुमचा नारळ समजा कधीही खराब झालं की वाहत्या पाण्यात टाकायचं आणि मंगळवार आणि शुक्रवार तुम्ही ते ठेवून द्यायचं. आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या परत मंगल कलश तुम्हाला वाटलं की खराब झालेलं आहे, पानं चेंज करायचे आहेत, आपल्या मंगल कलशाची परत नवीन व्यवस्थित स्थापना करायची आहे, तर मग आपल्याला मंगळवारी आणि शुक्रवारी आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि जेही तुमचं पानं असेल, फुल असेल, तुम्ही जेही मा देवाला अर्पण करतात त्या गोष्टी सगळ्या तुम्ही वा निर्मल्य जेव्हा काढणार किंवा पानं काढणार, विड्याची पानं किंवा जे फूल वगैरे आपण वाहत असतो ते तुम्हाला चेंज करायचं असेल तर ते वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्मल्यामध्ये तुम्ही टाकून द्यायचं आहे, टाकायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तुम्ही निर्मल्यामध्येच टाका, नदीत टाकू नका. आणि ह्या कोणीही कोणत्याही कोणाच्याही घरात तुम्ही म्हणजे भाड्याच्या घरात राहत असणार, स्वतःचा हक्काचं घर असेल किंवा तुमच्या देराणीने किंवा जेठाणीने सग स्थापना पण केली असेल तरी पण मग तुम्ही वेगळे राहत असाल कामानिमित्ताने तर तरीही तुम्ही तुमच्या घरामध्ये मंगल कलश हा स्थापन करू शकतात. कारण की आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहण्यासाठी, आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद राहण्यासाठी आपण मंगल कलशाची स्थापना करत असतो. आपल्या घरामध्ये आवर्जून मंगल कलश हा असलाच पाहिजे. म्हणून साध्या पद्धतीने आपण जसा रेग्युलर कलश स्थापन करत असतो तसाच कलश स्थापन करायचा आहे. तो आपल्या कुलदेवतेच्या याच्यानुसार आपण याच्यामध्ये देवारात वर्षभर ठेवायचा आहे. आणि तुम्ही दर पौर्णिमेला सगळ्या गोष्टी चेंज करायच्या. तर तुमचं वाटलं तुम्हाला खराब तर तुम्ही मंगळवारी आणि शुक्रवारी चेंज करायचं आहे. जेव्हाही चेंज करणार तेव्हा तुम्ही आपल्या आई भगवतीचं किंवा आई तुमच्या जी कुला कुलदेवता असेल तर त्या कुलदेवतेचं तुम्ही नामस्मरण करून परत तो मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा मग पौर्णिमेच्या वेळेस तुम्ही सगळ्या गोष्टी चेंज करू शकतात. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला नवरात्रामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे. ज्या महिलांनी मंगल कलश स्थापन केला नसेल त्यांनी आवर्जून हा मंगल कलशाची स्थापना आवर्जून तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की स्थापना करा. आजची सेवा आई कुलदेवतेच्या चरणी रुजू करते आणि महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.